श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, आज पुन्हा मी तुमच्यासाठी आधी आपण केलेला होता तसाच एक पदार्थ दुधाच्या वड्या घेऊन आले आहे. चला तर मग करूया सुरुवात. कशा करायच्या ह्या दुधाच्या वड्या, खरवस पण म्हणतात त्याला. यास यासाठी मी इथे एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. हे कच्चं दूध आहे. कच्चं दूध म्हणजे म्हशीची डिलिव्हरी झाल्यानंतर तिला ज्यावेळेस ते बछड होतं त्यानंतर तिचं जे दूध असतं चिकाचं, ते दूध आपण घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीनुसार इथे मी एक चमचा फूल भरून एवढी साखर घातलेली आहे. इथे जायफळ आणि वेलची घेतली आहे. ही वेलची आपल्याला बारीक करून आणि जायफळ किसून घ्यायचं आहे. हे बघा, मी एक लिटरसाठी एवढं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे आपण दुधामध्ये मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित साखरही मिक्स झाली पाहिजे इतक्या वेळ आपण ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अतिशय सोप्या पद्धतीने या वड्या करता येतात. तुम्ही जिथे दूध घ्यायला जाता तिथे एकदा विचारून बघा, तुम्हाला तिथेच कच्चं दूध मिळेल. हे व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला पुढची प्रोसेस म्हणजे आपली कढई ठेवायची आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये साधारण दीड ते दोन ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये कढईला पाण्याचे डाग पडू नये म्हणून आपला जुना एखादा वेस्टेज लिंबाची अर्धी वगैरे फोड पडलेली असेल, सुकलेला लिंबू असला तरी चालेल, तो त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यावर पाण्याचे काळे डाग पडणार नाहीत. आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ह्या वड्या शिजायला लागणार आहेत. त्यानंतर त्या कढईमध्ये मावेल पूर्णमध्ये व्यवस्थित जाईल असं एक ताट आपल्याला प्लेट त्याच्यावर ठेवायची आहे. तुम्ही हे कुकरमध्ये सुद्धा करू शकता. त्यानंतर आपण हे जे दूध तयार केलेलं आहे हे आपल्याला त्या ताटात ओतून घ्यायचं आहे. सावकाश ओतायचं आणि त्यानंतर याच्यावर आपल्याला पूर्ण कवर होईल, पूर्ण झाकलं जाईल असं एखादं झाकण ठेवायचं आहे. हे दोन बॅचेसमध्ये आपण करून घेणार आहोत. हे बघा, ताट भरलेलं आहे. याच्यावर आपण परात किंवा मोठी थाळी असेल तर ती तुम्ही त्याच्यावर कवर करा आणि साधारण पंधरा ते वीस मिनटं गॅस मीडियम ठेवायचा आहे. त्याच्यानुसार एकदा तुम्ही चेक करू शकता काढून. याच्यामध्ये टूट टूथपिक किंवा सुरीचं पुढचा चमचा वगैरे त्याचं टोक टाकून बघा. जर ते चिटकलं तर समजायचं की अजून पाच एक मिनटं गरज आहे त्याला शिजायची. पण आपल्या पंधरा ते जवळजवळ सतरा ते वीस मिनटं मी ठेवलं आणि मस्त झालेल्या आहेत आपल्या वड्या. <clears throat> आता ह्या गार करायला आपण साईडला ठेवून देऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपल्या दुधाच्या वड्या मस्तपैकी दिसतायत छान. तर कढईमध्ये लिंबू टाकल्यामुळे काय झालं, कढई आपली स्वच्छ झालेली आहे. पाण्याचे वगैरे आधीचे काही डाग पडलेले असेल ते सुद्धा निघून गेलेले आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे हा लिंबू आपल्याला किती गरजेचा आहे, सुकलेला जरी असला तरी. आता इथे आपल्या वड्यांचं जे आहे ते गार झालेलं आहे ताट. याच्यानुसार आपल्या आवडीनुसार आपण लहान मोठ्या साईजमध्ये याचे काप करून घेऊया, वड्या पाडून घेऊयात.
तुम्हाला आवडेल अशा वड्या करून बघा आणि हे एकदा नक्की ट्राय करा घरी. बऱ्याच मैत्रिणींनी सांगितलं की ही रेसिपी पुन्हा एकदा टाका आणि नवीन जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी पुन्हा नवीन प्रयत्न, एकदा नक्की ट्राय करा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. आभार.